त्यांच्याकडे कुठली सत्ता नसताना साहेबांनी इथं भरपूर कामं केल्या. तुम्ही गावातल्या माणसांनाही जाऊन विचारू शकता.
बरोबर.
आणि ते डेव्हलप पाचगाव बघायचं असलं तर महेश पाटलांना निवडून आला पाहिजे.
बरोबर.
कारण की सगळ्या टप्प्यात कामं जर करायची म्हटलं तर सत्ता पाहिजे, महत्वाची गोष्ट.
बरोबर.
आणि आता इकडं भाजप सत्ता नव्हती त्यावेळेस पण साहेबांनी निधी आणून सगळे ते केलेलं आहे ना.
बरोबर.
प्रत्येक वॉर्डात साहेबांच्या बद्दल काही नाही काहीतरी पोचपावती आहे त्यांची काम केलेली.
तसं बघायला गेलं तर सत्ता नसताना भरपूर कामं केलेली आहेत. अमल साहेबांनी सुद्धा केलेले आहेत, आपल्या महेश साहेबांनी सुद्धा केलेले आहेत. 100% सांगू शकतोय की झेंडा हा भाजपचाच लागेल.
कारण आपला उमेदवार जसा आहे तो उच्च शिक्षित आहे, उच्च शिक्षण पण भरपूर झालेलं आहे. त्यांना योजना कशा आणायच्या, काय करायचं, कामं कशी करता येतील ते त्यांना सगळं नियोजन माहिती आहे.
प्रमाणे लोकांनी सुद्धा विचार करून, लोक भरपूर शिकलेले आपल्या भागात आहेत, उच्च शिक्षित लोक आहेत, या लोकांनी विचार करून मतदान केलं पाहिजे. जे केंद्रात आहे ते राज्यात, जे राज्यात आहे ते आपल्या महानगरपालिकेत आहे, महानगरपालिकेत आहे ते जिल्हा परिषदेत आलं पाहिजे. मेन म्हणजे आपला पाचगाव पाणी प्रश्न सुरळीत लावावा, गटर्स, रोड वगैरे किंवा लोकांच्या किरकोळ काही समस्या असतील ह्या पूर्ण कराव्या. आणि ह्या
लोकांनी असं ठरवलंय की गल्लीपर्यंत सुद्धा भाजपची सत्ता आणायची. भरपूर झाले. आता समोर हा जो पोल लावलेला आहे हायमार्टचा, हा अमल साहेबांनीच सुरुवातीला निवडून आल्यानंतर केला. आणि जे भाजप ह्यांनी जी कामं केलीत तीच विरोधक आता आपण केलीत असं दाखवायला लागले. माजी आमदारांनी एक 50 लाखाचं काम केलं असं एक पोस्टरबाजी केली. आम्ही जे खेळाडूंनी जी लोकवर्गणी काढून काम केलेलं तेवढं सुद्धा त्या 50 लाखामध्ये काम केलेलं नाही. मग ते पैसे गेले कुठे?
भाजप आम्हाला पहिल्यापासूनच आवडतो.
हम्म.
आम्ही भाजपकडनंच आहे.
हम्म.
पाणी पुरवठा त्यांनी सगळं आमच्या गावाला त्यांनीच केल्यात.
हम्म.
सगळी कामं त्यांनी जादा केल्यात. लाईटची सगळी कामं त्यांनीच करतात.
बरोबर.
अमल महाडिक साहेब जे आहेत त्यांनी आमच्या समाजाला भरपूर मदत केलेली आहे, त्यामुळे आपण त्यांचं नाव घेतो.
हम्म. हम्म.
त्यांना 2025 साली अमल साहेबांनी त्यांची निर्दोष मुक्तता केली, त्यांच्यावरचा गुन्हा पुसून काढला. माझं, माझ्या घरच्यांचं आणि आमच्या समाजाचं मत भाजपलाच राहणार.
नमस्कार, मी मार्मिकमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जिल्हा परिषद निवडणुकांचा आढावा घेत असताना आज आपण पोहोचलोय पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणि इथले काही तरुण आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की त्यांच्या मनातील उमेदवार कोण आणि का. तर काय सांगाल, तुमच्या मनातील उमेदवार कोण,
आमच्या मनातले उमेदवार महेश पाटील साहेब.
का बरं?
का म्हणजे आता पहिल्यापासून आम्ही त्यांना सपोर्ट करत आलो, आता पण त्यांना सपोर्ट करणार.
हा.
आणि तुम्हाला असं भागातली कामं म्हणली तर साहेबांनी इथं त्यांच्याकडे कुठली सत्ता नसताना साहेबांनी इथं भरपूर कामं केल्या.
हा.
तुम्ही गावातल्या माणसांनाही जाऊन विचारू शकता.
बरोबर. बरोबर. कोणत्या पक्षातून त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे?
आज त्यांनी भाजप पक्षातून उमेदवारी भरलेली आहे.
बरोबर.
तू एक तरुण आहेस, काय वाटतंय तुझ्या म्हणजे येणाऱ्या काळात कोणत्या अपेक्षा आहेत तुझ्या?
पण येणाऱ्या काळात मला पाचगाव डेव्हलप झालेलं बघायचं आहे आणि ते डेव्हलप पाचगाव बघायचं असलं तर महेश पाटलांना निवडून आणायला पाहिजे. महेश पाटलांच्या मिसेस त्यांना निवडून आणायला पाहिजे.
बरोबर. तर काय सांगाल, तुम्हाला काय वाटतंय?
आता तसं बघायला गेलं तर केंद्रात पण सत्ता भाजपचीच आहे, महानगरपालिकेवर पण भाजप आहे. आता जिल्हा परिषदला पण भाजप आलं तर कामाची नियोजन लागेल ना सगळीकडे, कारण की सगळ्या टप्प्यात कामं जर करायची म्हटलं तर सत्ता पाहिजे, महत्वाची गोष्ट.
बरोबर.
आणि आता इकडे भाजप आहे म्हटल्यावर बऱ्यापैकी त्यांना सगळ्यांचा सपोर्ट आहे.
बरोबर.
भाजप येणे हे गरजेचंच आहे.
बरोबर.
कारण की आता गावात पण चालू असलेल्या ज्या घडामोडी आहेत की त्या सपोर्ट तरी आहे भाजपचा.
बरोबर. भाजपकडून विकास कामं होतील का इथे?
100% होणार. आता ज्यावेळेस सत्ता नव्हती त्यावेळेस पण साहेबांनी निधी आणून सगळे ते केलेलं आहे ना.
बरोबर.
प्रत्येक वॉर्डात साहेबांच्या बद्दल काही नाही काहीतरी पोचपावती आहे त्यांची काम केलेली.
बरोबर. तर काय वाटते तुम्हाला, तुमच्या मनातील उमेदवार कोण?
आमच्या मनातील उमेदवार यज्ञसेनी महेश पाटील हे आहेत. कारण त्याचं म्हणजे सांगायचं म्हणजे आता आपल्या दक्षिण मतदारसंघात अमल महाडिक साहेब हे आमदार आहेत. त्याच पद्धतीनं अमल महाडिक साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून काम करणारे म्हणजे आपले महेश पाटील साहेब, त्यांच्या पत्नी आपल्या वॉर्डातून उभारलेले आहेत पाचगावमधून. त्याचबरोबर तसं बघायला गेलं तर सत्ता नसताना भरपूर कामं केलेली आहेत. अमल साहेबांनी सुद्धा केलेले आहेत, आपल्या महेश साहेबांनी सुद्धा केलेले आहेत. त्यामुळं आमचा जर मत बघायला गेलं तर महेश पाटील यांच्या पत्नींना आपलं मत असेल. आणि जास्त करून युवक, जास्त करून आपला युवक वर्ग जो आहे तो पूर्णपणे भाजपच्या पाठीशी राहील.
बरोबर. मग काय वाटते त्या 9 तारखेला कोणत्या पक्षाचा झेंडा जिल्हा परिषदेवर लागेल?
100% सांगू शकतोय की झेंडा हा भाजपचाच लागेल.
दादा, यांनी सांगितलं की अमल महाडिक साहेबांच्याकडून इथे भरपूर विकास कामं केली गेलेली आहेत, खरं आहे का ते?
खरं आहे, या आधी पण केलेले आहेत, इथून पुढे पण करत राहणार त्यांनी कामं. काही नसताना पण त्यांनी कामं केलेले आहेत.
बरोबर. मग तुम्हाला काय वाटते त्या 9 तारखेला कोणत्या पक्षाचा झेंडा परिषदेवरती लागेल?
आता जसं यानं सांगितलं त्या गोष्टीवर सगळ्यांचा ठाम विश्वास आहे, भाजप येणार.
बरोबर. दादा, तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात, काय वाटतंय तुम्हाला?
काय, भाजप सरकारच आपलं ठीक आहे असं वाटतंय आपल्याला तरी.
का भाजपच का?
सर्व कामं पण आपल्या गतीला लागतील, व्यवस्थित सगळं पद्धतीने चालेल, रस्ते वगैरे सगळं काही व्यवस्थित होईल.
बरोबर.
सुव्यवस्था जरा व्यवस्थित होतील.
बरोबर.
हेच अपेक्षा आहे माणसांची, बाकी काय नाही.
दादा, काय वाटते तुम्हाला?
यज्ञश्री महेश पाटीलच, कारण आपला उमेदवार जसा आहे तो उच्च शिक्षित आहे, उच्च शिक्षण पण भरपूर झालेलं आहे. त्यांना योजना कशा आणायच्या, काय करायचं, कामं कशी करता येतील ते त्यांना सगळं नियोजन माहिती आहे. आणि त्यांनी आता पण केलेलं आहे, त्यांनी पण आधीपासून पण करत आलेले आहेत, आता इथून पुढे पण करायला त्यांना चान्स लागेल. सत्ता मिळाली तर काय त्यांना चांगला हातभार लागेल, त्यामुळे ते करू शकतील असं वाटते.
बरोबर. तुमच्या गावातील तरुणांचा भाजपाला इतका पाठिंबा काय आहे बरं?
तरुणांचं म्हणजे कसं आहे, आपली सगळी जास्त करून हिंदुत्वाकडे बघतात लोक. हिंदुत्वामुळे आपल्याला त्या चांगला सपोर्ट आहे भाजपासाठी. त्यामुळे सगळी युवा वर्ग आणि आपले जास्त लोक भाजपाला सपोर्ट करतात आणि त्यात आपल्या लाडकी बहीण योजना असेल, अशा भरपूर काही योजना त्या आणू शकतात आणि या वहिनी आपल्याला त्या भरपूर योजना देऊ शकतील इथून पुढे पण. त्यासाठी वहिनीच योग्य आहेत, याज्ञसेनी महेश पाटील.
बरोबर. दादा, काय सांगाल, भाजपने ज्या योजना काढल्या त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतात का?
हा, 100% पोचतात.
पोहोचतात.
पोचतात.
आता जसं ह्याने सांगितलं की भाजप म्हणजे हिंदुत्व, पण विकास कामांचं काय? विकास कामं होतात का भाजपकडून?
हो, विकास काम होतात, कारण केंद्रात सुद्धा भाजपचीच सत्ता आहे, राज्यात सुद्धा भाजपची सत्ता आहे आणि आता महानगरपालिकेत सुद्धा भाजपची सत्ता आहे. त्याचप्रमाणे लोकांनी सुद्धा विचार करून, लोक भरपूर शिकलेले आपल्या भागात आहेत, उच्च शिक्षित लोक आहेत, या लोकांनी विचार करून मतदान केलं पाहिजे. जे केंद्रात आहे ते राज्यात, जे राज्यात आहे ते आपल्या महानगरपालिकेत आहे, महानगरपालिकेत आहे ते जिल्हा परिषदेत आलं पाहिजे, ही आमची फक्त अपेक्षा आहे.
बरोबर. येणाऱ्या काळात कोणती विकास कामं तुमच्या प्रभागामध्ये व्हावीत अशी तुम्हाला वाटतं?
मेन म्हणजे आपला पाचगाव पाणी प्रश्न, पाणी प्रश्न सुरळीत लावावा, गटर्स, रोड वगैरे किंवा लोकांच्या किरकोळ काही समस्या असतील ह्या पूर्ण कराव्या आणि ह्या पूर्ण करणार म्हणजे यज्ञसेनी महेश पाटील, ह्या आम्हाला 100% गॅरंटी आहे.
बरोबर. धन्यवाद दादा. आपल्यासोबत आणखी काही ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय वाटतंय, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणुकी लागल्यात, काय वाटतं, तुमच्या मनातील उमेदवार कोण?
आमच्या इथं आता पाचगावमधून ह्याला पंचायत समितीला दीपाली संजय पाटील आहेत आणि जिल्हा परिषदला याज्ञसेनी महेश पाटील या दोन उमेदवार उभा आहेत. केंद्रात भाजपची सत्ता आहे, परत राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे आणि आता शेजारील आपले महानगरपालिकेमध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे. त्यामुळे लोकांनी असं ठरवलंय की गल्लीपर्यंत सुद्धा भाजपची सत्ता आणायची. त्या हिशोबानं सगळी कामाला लागलेत आणि चांगला प्रतिसाद आहे.
भाजपच का बरं?
कारण आता सगळीकडे बघितलं तर वातावरण हे भाजपचंच आहे. इथून मागं काँग्रेसला लोक हे करत होते, पण आता लोकांना बदल हवा आहे. आणि आता आमच्या इथं गेले बरेच म्हणजे आमदारकीला जी अमल महाडिकांची हे झाली निवडणूक, त्याच्यामध्ये सुद्धा पाचगावमधून आम्ही जवळजवळ 2400 काहीतरी असं लीड अमल साहेबांना दिलेलं आहे. त्यामुळे पाचगावमधून भाजपचे उमेदवार विजयी होतील अशी आम्हाला एक अपेक्षा आहे.
भाजपचे आमदार अमल महाडिक यांच्याकडून इथे विकास कामं झालेत का?
भरपूर झाले. आता समोर हा जो पोल लावलेला आहे हायमार्टचा, हा अमल साहेबांनीच सुरुवातीला निवडून आल्यानंतर केला, पण विरोधकांनी त्याच्यावर मेंटेनन्स खर्च सुद्धा त्यांना करता आलेला नाही. आणि जे भाजप यांनी जी कामं केलीत तीच विरोधक आता आपण केलीत असं दाखवायला लागले. याचं उदाहरण सांगायचं झालं तर पाचगावमध्ये क्रीडांगणचा एक मोठा प्रश्न होता. त्याच्यासाठी माजी आमदारांनी एक 50 लाखाचं काम केलं असं एक पोस्टरबाजी केली, पण प्रत्यक्ष जागेवर जाऊन जर बघितलं तर तिथं आम्ही जे खेळाडूंनी जी लोकवर्गणी काढून काम केलेलं तेवढं सुद्धा त्या 50 लाखामध्ये काम केलेलं नाही. मग ते पैसे गेले कुठे?
हा पण हा लोकांना एक पडलेला प्रश्न आहे. अशी बरीचशी उदाहरणं आहेत की जी आम्ही केलीत भाजपच्या ह्याने, म्हणजे आमदार अमल महाडिक साहेबांनी केले असतील किंवा मुन्ना साहेबांनी केले, तर ती ती आपल्या ह्याच्यावर ती कामं दाखवायला लागली.
बरोबर. काय वाटतंय, इथं 9 तारखेला पाचगाव जिल्हा परिषद मतदारसंघावरती कोणत्या पक्षाचा झेंडा फडकेल?
पाचगाव जिल्हा परिषद किंवा कोल्हापूर जिल्हा पूर्ण ह्याच्यामध्ये भाजपचा सत्ता येईल असं सगळ्यांना वाटतं.
वाटतंय. जनतेचा कौल भाजपलाच आहे.
आहे, 100% आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत. ताई, जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकी चालू आहेत, तर काय आहे तुमच्या पाचगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधील तुमच्या मनातील उमेदवार कोण?
आपल्या मनातील उमेदवार म्हणजे जे महेश पाटील साहेब आहेत, त्यांच्या मिसेस याज्ञसेनी पाटील, दीपाली पाटील ह्या आहेत.
का बरं हेच का, म्हणजे भाजपावालेच उमेदवार का सगळे?
कारण आमचे अमल महाडिक साहेब जे आहेत त्यांनी आमच्या समाजाला भरपूर मदत केलेली आहे, त्यामुळे आपण त्यांचं नाव घेऊ.
कोणती मदत केली होती अशी?
सन 2012 साली ज्यावेळी आमच्या समाजावर म्हणजे मागासवर्गीय समाजावर गुन्हा नोंद झाला होता, त्यावेळी त्यामध्ये अनेक लेडीज होत्या, जे पुरुष होते, म्हणजे मुलं होती, भरपूर जण होते. त्यांना 2025 साली अमल साहेबांनी त्यांची निर्दोष मुक्तता केली, त्यांच्यावरचा गुन्हा पुसून काढला, त्यामुळे आपण त्यांनाच हे.
मग तुमचा पूर्ण समाज जो आहे तो भाजप असू दे, अमल महाडिक असू दे, त्यांच्या पाठीशी राहील का ठामपणे?
100% राहणार.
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 मग तुमचं पण मत भाजपालाच?
भाजपलाच आहे. माझं, माझ्या घरच्यांचं आणि आमच्या समाजाचं मत भाजपलाच राहील.
राहील. काय वाटतंय मग येत्या 9 तारखेला कोणत्या पक्षाला इथे गुलाल लागेल?
कमळालाच लागेल.
कमळालाच लागेल.
कमळालाच लागेल.
हे लाडक्या बहिणी लाडक्या भावासोबत तर ठाम आहेत.
ठाम आहेत, बरोबर.
धन्यवाद ताई. आपल्यासोबत आणखी काही महिला आहेत. काय सांगाल, आपल्या पाचगाव जिल्हा परिषद ची निवडणूक लागलेली आहे, तुमच्या मनातील उमेदवार कोण?
शिव पाटील म्हणजे यज्ञेशिनी पाटील आणि दीपाली पाटील.
का बरं?
त्यांचं जरा इलेक्शन चांगलं आहे, माणूस पण चांगली आहे त्यांची, त्यामुळं.
का मग भाजपच का?
म्हणजे योजना जास्त असतात ना त्यांच्या, लाडकी बहीण म्हणा किंवा रस्ते म्हणा किंवा निधी म्हणा, ते ज्यादा आणतात वरून, म्हणून आम्हाला ज्यादा आवडतात ते.
बरोबर. कोणकोणते रस्ते केले तिथे?
आता रेणुका नगर, पाचगाव मधले इथलं आमचं महादेव मंदिर, महादेव मंदिर बसलं, हे आमचे रस्ते त्यांच्याकडूनच झाले.
बरोबर. इथले जे आमदार आहेत अमल महाडिक यांच्याकडून कोणती विकास कामे इथं होतात का?
भरपूर भरपूर होतात. पाणी पुरवठा त्यांनी सगळं आमच्या गावाला त्यांनीच केल्यात. सगळी कामं त्यांनी जादा केल्यात, लाईटीची सगळी कामं त्यांनीच करतात आमची.
बरोबर, धन्यवाद.